जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. जिल्हा प्रशासनाच्या ‘बहुभाषिक खिसा पुस्तिका’ चे भव्य प्रकाशन, राजभाषेसह स्थानिक बोली भाषांना प्रोत्साहन देणारा ऐतिहासिक उपक्रम. नंदुरबार जिल्हा प्रशासनाने राजभाषा मराठीसह स्थानिक बोली भाषांना प्रोत्साहन देत प्रशासन आणि लोकांमधील संवाद अधिक सुलभ व प्रभावी करण्यासाठी ‘बहुभाषिक खिसा पुस्तिका’ तयार करण्यात आली आहे. या महत्त्वपूर्ण पुस्तिकेचे प्रकाशन राज्याचे कृषिमंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते झाले. नियोजन भवन येथे झालेल्या प्रकाशन सोहळ्याला खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार आमशा पाडवी, शिरीषकुमार नाईक, राजेश पाडवी, जिल्हाधिकारी मित्ताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे तसेच जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य डॉक्टर अभिजित मोरे, मधुकर पाटील, निखिलकुमार तुरखिया, निलेश माळी, मकरंद पाटील, सत्यानंद गावित, किरसिंग वसावे, विजयसिंग पराडके, ॲडव्होकेट राम रघुवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांच्या संकल्पनेतून आणि शिक्षण विभागातील स्थानिक बोलीभाषांतील जाणकार शिक्षकांच्या सहकार्याने तयार झालेल्या या पुस्तकात इंग्रजी, मराठी, पावरा, भिली आणि वसावे या पाच भाषांचा समावेश आहे. प्रशासन व स्थानिक समुदाय यांच्यातील संवाद अधिक सुगम करण्यासाठी हे पुस्तिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या खिसा पुस्तिकेत सामान्य सुविधांची सुलभता, अंगणवाडी, शाळा, कृषी, स्वयं सहाय्यता गट आणि वनहक्क कायदा यांसारख्या सात महत्त्वाच्या विभागांच्या कामकाजाशी संबंधित माहितीचा समावेश आहे. यामध्ये एकूण एकशे बेचाळीस प्रश्न असून जे प्रश्न स्थानिक भाषेत प्रशासनातील अधिकारी, कर्मचाऱ्यांना विचारले जाऊ शकतात. यामुळे प्रशासनाला तळागाळातील समस्या समजून घेऊन उपाययोजना करण्यास मदत होईल. यावेळी बोलताना पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे म्हणाले की, बहुभाषिक खिसा पुस्तिका हा एक अभूतपूर्व उपक्रम आहे. हा उपक्रम केवळ संवाद वाढवण्यापुरता मर्यादित नाही, तर प्रशासन आणि समाजातील अंतर कमी करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. डॉक्टर मित्ताली सेठी यांनी सांगितले की, भाषा ही केवळ संवादाचे माध्यम नाही, तर विविध संस्कृतींना जोडणारा दुवा आहे. या पुस्तिकेमुळे तळागाळातील व्यक्तींसोबत संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेणे आणि त्यावर कार्यवाही करणे सोपे होईल. हा उपक्रम अधिक स्थानिक आदिवासी बोलीभाषांमध्ये संसाधन विकसित करण्याच्या दिशेने टाकलेले पहिले पाऊल आहे. बहुभाषिक खिसा पुस्तिका मुळे नंदुरबार जिल्हा प्रशासन अधिक सुसंवादी व प्रगत होण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. उपस्थित मान्यवरांनीही या उपक्रमाचे कौतुक केले असून जिल्ह्यातील सर्व संबंधित याला सकारात्मक प्रतिसाद देतील अशी अपेक्षा असल्याचे यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी सांगितले. या पुस्तिकेच्या निर्मितीत उपअधिकारी प्राथमिक डॉक्टर युनुस पठाण, रणधीर भामरे, दिलीप पावरा, ईश्वर गावित, अमरदास नाईक तसेच आकांक्षित जिल्हा फेलो कुमारी अस्मिता गुडधे यांचे महत्त्वाचे योगदान आहे.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
भाषेचं वलय पाहायला मिळतं आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आमच्या जिल्हाधिकारी महोदयांनी सव्वा बोली भाषेचं ज्ञान यावं आणि जे काही प्रमुख कार्यालय आहेत त्यांच्या योजनांशी संबंधित बोली भाषेचं एक सुंदर पॉकेट बुक्स या ठिकाणी मॅडमांच्या संकल्पनेतून तयार झालेलं आहे. सन्माननीय पालकमंत्री आणि व्यासपीठावरील सर्व मान्य मान्यवरांना विनंती करतो की या या पॉकेट बुक्स त्यांनी प्रकाशन करावं.
नाही, नंदुरबार जिल्ह्यात किती आदिवासी बोली भाषा आहेत, किती आहेत ते आपण सांगितलं.